जय हिंद मित्रांनो, swapna khakicha या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप ठिकाणी एक व्हिडिओ व्हायरल होत आहे की पोलीस भरतीचं ग्राउंड पुढे ढकललं जाईल, इलेक्शनच्या नंतर ग्राउंड घेतलं जाणार आहे. हे जे न्यूज आहे या न्यूज खरीच आहे का? ग्राउंड हे पुढे ढकलले जातील का? आता मुलांचे जे मन आहे ते विचलित होत आहेत. आता ग्राउंड तर तोंडावर आलेले आहेत, 8 दिवसावर ग्राउंड आहेत आणि याच्यामध्ये जर ग्राउंड पुढे गेले, खरंच पुढे जातील का? तर बघा, काही म्हणजे ग्राउंड पुढे जातील ह्याची काहीच अपडेट नाही किंवा परिपत्रक नाही. जर ग्राउंड पुढे जात असतील तर त्याचं ऑफिशियल परिपत्रक येतं, त्यानंतरच पुढे जातील. तुम्हाला आतापर्यंत कळून गेलं असतं, पण अजून काहीच ऑफिशियल परिपत्रक काही नाही. जर मग बाकीचे जे न्यूजवरती किंवा दुसरीकडे कुठेही जर हे न्यूज पसरत असेल की ग्राउंड पुढे जाईल, मग तुम्ही ह्याच्यावर विश्वास अजिबात ठेवू नका आणि जे तुमचं मन विचलित करू नका. मित्रांनो, झाले तुमचे 8 दिवस राहिलेले आहेत ग्राउंडसाठी आणि त्या दिवसात तुम्ही त्याच्यावर फोकस द्या आणि कुठलीही जे न्यूज किंवा कुठलीही बातमी पाहून ग्राउंड पुढे जाणार का, खरंच ग्राउंड पुढे जातील का, ह्या गोष्टीकडे अजिबात लक्ष देऊ नका. बघा, तुम्ही ग्राउंडची तारीख आलेली आहे, त्याचबरोबर पर डे किती विद्यार्थी बोलवायचे आहेत याबद्दल माहिती आलेली आहे, त्यांची संपूर्ण तयारी झालेली आहे. 2-3 दिवसामध्ये तुमचे हॉल तिकीटसुद्धा येऊन जातील. तर जे इलेक्शनच्या नंतर ग्राउंड होणार आहे म्हणत आहेत, पण इलेक्शन जे आहे 16 तारखेला इलेक्शन संपून जाईल, 15 तारखेला इलेक्शन आहे आणि 16ला मतमोजणी आहे. मग त्यानंतरचे जे ग्राउंड आहे, ग्राउंडला सुरुवात होणार आहे, 20 जानेवारीला ग्राउंडला सुरुवात होणार आहे. मग त्यामध्ये काही प्रॉब्लेम तुम्हाला ग्राउंडला येणार नाही आणि मला नाही वाटत की ग्राउंड पुढे जातील म्हणून. समजा जर कदाचित गेले पुढे, जर ऑफिशियल काही अपडेट आली तर आपण तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सांगू. पण जर समजा पुढे जर गेले तुमचे ग्राउंड तर तुमचं काही नुकसान होणार नाही की तुम्ही तुमच्या तयारीत असाल तर ठीक आहे, तुम्हाला अजून वेळ भेटू शकतो. आणि जर ग्राउंड पुढे गेले तर तुम्हाला तुमची तयारी तुम्ही चालू ठेवू शकता. पण समजा तुम्हाला वाटत असेल की ग्राउंड खरंच पुढे जातील का ह्या विचारात असाल तुम्ही, तर नक्कीच तुमचे हॉल तिकीट आले आणि तुम्हाला ग्राउंडला जायचं असेल तर तुम्ही उगाच मन विचलितपणा करू नका. 100% तुमचे ग्राउंड 20 जानेवारीपासून होणार आहेत असं समजून ग्राउंड चालू ठेवा. आता 8 दिवस आहेत मित्रांनो, तुम्ही फुल फोकस द्या, फुल तयारी ठेवा. इकडली तिकडलं काहीही बातम्या पाहून असं माणसाला ना विचलितपणा होतो की खरंच जातील का ग्राउंड पुढे, हे ते वेगळंच काहीतरी पाहत बसण्यापेक्षा तुम्ही तुमचं ग्राउंडला चांगलं फोकस द्या.
आणि जर इलेक्शनच्या नंतर ग्राउंड होतील हे जे न्यूज आहे हे खरीच खरी आहे असं नाही, कारण आपण ऑफिशियल जे परिपत्रक येईल मित्रांनो त्याच्यावरती खरं धरायचं आहे. जोपर्यंत ऑफिशियल काही येत नाही आपल्याकडं अपडेट तोपर्यंत आपण ग्राउंड 20 तारखेपासून आहेत समजून ग्राउंड करायचं आहे. तर तुम्ही सर्वजण ग्राउंडची चांगली तयारी करा. उगाच विनाकारण दुसऱ्या न्यूजकड किंवा दुसऱ्या बातमीकडे लक्ष देऊ नका. सर्वांना ऑल the best.